सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. महाराष्ट्र सरकारला मराठ्यांच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य कराव्या लागल्यात. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत. या लढ्यामध्ये आंबेगाव तालुक्यातील मराठा बांधवांचा महत्त्वाचा समावेश होता. या निमित्तानं आंबेगाव तालुक्यातील मराठा बांधवांनी मंचर शहरामधील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर चौकात डीजेच्या तालावर सर्वांनी जरांगे पाटलांच्या गाण्यांवरती नाचत ठेका धरला. यावेळी एक मराठा लाख मराठा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, मनोज जरांगे पाटलांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अंकुश लांडे तसेच प्राध्यापक राजाराम बानखेले, वसंतराव बाणखेले, आशिष घोलप, मंचरच्या माजी सरपंच अश्विनीताई शेटे यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित केलंय. यावेळी बाळासाहेब बानखेले, गणेश खानदेशे, कुणाल बाणखेले, सोमनाथ हुले, दीपक पोखरकर, सुरेश निघोट, अश्विनीताई शेटे, मीराताई बाणखेले, खंडेराव आढळराव तसेच प्रवीण मोरडे, संदीप जुन्नरे, संदीप बाणखेले, संगीताताई बाणखेले, दादाभाऊ थोरात, ॲडव्होकेट राजू बेंडे, ॲडव्होकेट श्रीराम बांगर, महेश मोरडे, नवनाथ निघोट, अमोल शिंदे, विक्रांत भोर, परशुराम भेके, अमोल मोरडे, विशाल मोरडे, संजय बाणखेले, अनिल निघोट यांच्यासह मोठ्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
खाली आरक्षण मिळावं म्हणून लढत होता. या आरक्षणाने अनेक टप्पे पाहिले. 40 वर्षाचा जर प्रवास आपण पाहिला तर या 40 वर्षामध्ये अनेक बलिदान या आंदोलनामध्ये गेली आणि ही बलिदान आज सार्थक होण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला या आजच्या दिवशी मुंबई या ठिकाणी सरकारने शब्द दिला, आपल्या प्रमुख मागण्या मान्य केल्या आणि आपल्या मराठ्यांच्या ताटामध्ये एक सोन्याचा घास वाढण्याचा प्रयत्न सरकारने केला. प्रथमतः मी या सरकारला धन्यवाद देतो.
गेले 40 वर्ष हा लढा चालू असताना अतिशय शांततामय मार्गाने मराठा समाजानं ही आंदोलनं केली. या आंदोलन मोडीत काढण्याचे अनेक प्रयत्न सरकार दरबारी असतील, विरोधी पक्षाने असतील ते केले, परंतु मराठा समाज हे सर्व प्रयत्न अयशस्वी करून दाखवले आणि शांततामय मार्गाने आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करून आपले प्रश्न कसे हाताळायचे हे मराठा समाजाने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. एक आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे नावाचा माणूस निघतो काय आणि लाखोंच्या फौजा त्याच्यामध्ये सामील होतात काय. बघता बघता या महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती मराठा समाज विश्वास टाकतो काय. मराठा समाज नव्हे तर ह्या भारतामधील अनेक जाती जमाती या लढ्यामध्ये समाविष्ट झाल्या. का झाल्या मित्रांनो, विचार करण्याची वेळ आहे. या भारत देशाला स्वातंत्र्य मिळत असताना महात्मा गांधी यांनी या स्वातंत्र्य मिळत असताना खूप प्रयत्न केले आणि हे प्रयत्न करत असताना महात्मा गांधीजींच्या बरोबर हा भारत देश उभा राहिला. शिष्टमंडळ भेटलं सरकारला, जरांगे पाटलाला आणि आपल्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झालेल्या आहे. त्या मागण्या मान्य करत असताना समाजाचे सर्व नामांकित लोक असतील, सर्व वकील असतील, ज्यांनी ज्यांनी मराठा अभ्यासक म्हणून काम केलं त्या सर्वांनाच विश्वासात घेऊन मनोजदादा जरांगे पाटलांनी हा कालचं आंदोलन तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलेलं आहे. मित्रांनो, उद्या जर सरकारने आपला मराठ्यांशी काही द्रोह करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना एकवटावं लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपली एकी ही अबाधित राहिली पाहिजे आणि या आंदोलनाला आज तरी सरकारने पाठिंबा दर्शवलेला आहे. आपल्या मराठा समाजाच्या वतीनं या सर्व चाललेल्या घडामोडी सर्व समाज शांततेने पाहतोय. या सर्व समाजाच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी या आरक्षणासाठी मदत केली आणि सरकारला आणि सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थाने आज आपल्या मराठा समाजाचं जर म्हटलं तर खऱ्या अर्थाने आज सोनेरीचा दिवस म्हणून आज आपल्या या दिवसाकडे पाहिलं जातं. कारण गेले 42 वर्ष कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी 1981 साली ज्यावेळेस मराठा आरक्षणासंदर्भात ज्यावेळेस उठाव निर्माण केला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही म्हणून स्वतःची प्राणाची आहुती दिली, त्या अण्णासाहेब पाटलांपासून तर आजपर्यंत जवळजवळ 47 हुतात्म्यांनी या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बलिदान दिलं. खरं तर बलिदान देत असताना प्रत्येकाचा आत्मा हा मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी निश्चितपणे रात्रंदिवस झटत होता. आणि हे करत असताना आज वेगवेगळ्या पद्धतीने नेते उभे राहिले, मॅनेज झाले, वेगवेगळे काही काही पक्ष आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ असं निश्चित आश्वासन आजपर्यंत गाजर दिलं, परंतु एकाही पण सरकारने आजपर्यंत 42 वर्षामध्ये आरक्षण न देण्यास हे सरकार जबाबदार होतं. आणि खरं तर मग आपल्याच या कोणी ना कोणी आपण बोलतो कुणाच्या तरी छत्रपती जन्माला यावा तो दुसऱ्याच्या घरात, परंतु आज खऱ्या अर्थाने आपल्या मराठ्यांच्या घरामध्ये जे छत्रपती म्हणून छत्रपतीच्या नंतर जर जन्माला आले असेल तर खऱ्या अर्थाने मनोजदादा जरांगे पाटील.
खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वतःच्या गावामध्ये, आंतरवली या गावामध्ये एक छोटंसं मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून एक छोटंसं आंदोलन उभं केलं, परंतु सरकारनं या आंदोलन चिरडण्यासाठी एक वेगळी दिशा त्यांनी ओढली. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, लहान मुलं असतील, महिला असतील, माता भगिनी असतील, यांना लाट्या काट्यांनी रक्तबंबाळ केला. आणि खरं तर रक्तबंबाळ केल्यानंतर संबंध बातमी हा आकारचा संबंध महाराष्ट्रामध्ये पेटली आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची ठिणगी, ज्या मराठा समाजाची ठिणगी संबंध महाराष्ट्रामध्ये पेटत उठली. आणि हे पेटत उठत असताना मग नंतर मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली हे खरंच एक प्रामाणिक नेतृत्व हे करत असताना यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये मराठा समाज जागृत झाला आणि गावागावामध्ये उपोषणाला सुरुवात झाली. राज्य शासनाने त्याच्यावरती देखील कुठलीही पण दखल घेतली नाही. त्यांना वाटलं उपोषण करतील, घरी जातील. त्यानंतर 58 मूक मोर्चे देखील आपल्याला माहिती आहे, कुठलाही गालबोट न लागता 58 मूक मोर्चे निघले. त्या मूक मोर्चातून देखील त्यांना वाटलं मराठा समाज हा येतो, नुसता जातो, काहीच करत नाही, तरी त्यांनी दखल घेतली नाही. फक्त आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, फक्त एवढंच गाजर दाखवलं. नंतर खऱ्या अर्थाने आता गेले 4 ते 5 महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वतः हे हातात सर्व घेऊन जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत मी मागे हटणार नाही, इंचभर जर की मागे हटणार नाही, असं ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचा एक कानाकोपऱ्यातला एक प्रामाणिक मराठा एक खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीमागे उभा राहिला. मग त्यांनी देखील मागील काळामध्ये एक 6-7 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं तर मी बाबा सभा घेतल्या, सभा व्हायच्या अगोदर तुम्ही मला आरक्षण द्या. त्यावेळी सरकारने देखील कुठल्याही पद्धतीचं आरक्षण याच्यावरती घेतलेलं नाही. त्यानंतर त्यांनी ज्यावेळेस मुंबईला आम्ही धडक 20 तारखेला मुंबईला आम्ही मोर्चा घेऊन येणार आहे, सरकारला वाटलं हे काय मुंबईपर्यंत आपण पोहोचून देणार नाही, यांचं कुठं तरी आपण मोडकळीस आणू. परंतु ज्यावेळेस आंतरवलीमधून ज्यावेळेस मोर्चा निघाला, मतदान आपल्याला सर्वांना माहिती आहे, एक नाही दोन नाही, नाही तर जवळजवळ लाखोंच्या संख्येने घराघरात लहान मुलं बायका मुलं घेऊन निघली. एवढंच नाही तर त्यांची जेवणाची सुविधा कोणी सरकारला कुठली अडचण येऊ नये, स्वतः भाकरी बघितली असेल, चटणी भाकर असेल, पाणी याची सुविधा देखील प्रत्येक मराठा बांधवांनी केली, मोठमोठ्या उद्योजकांनी केली. आणि हे करत असताना हळूहळू आपल्या पुण्याच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने ज्यावेळेस निघलं त्यावेळेस सरकारचे धाबे दणाणायला लागले. आणि हा म्हणतात ज्यावेळेस 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन ज्या वाशीला ज्यावेळेस हा आपला मोर्चा धडकला त्यावेळेस सरकारला वाटलं आपलं जर मुंबईच्या जर वाशीच्या पुढे जर गेलं तर सगळं आपल्या जे नाकाबंदी होईल, म्हणून शासनाने देखील 2 दिवस जरांगे पाटलांना 2 ते 3 दिवसापासून वाशीमध्येच थांबायला सांगितलं आणि तुम्हाला मागण्या आम्ही मान्य करू असं त्यांना सांगितलं. मग शिष्टमंडळ, अनेक शिष्टमंडळ आले. रात्री देखील काल परवापासून शिष्टमंडळ चालली होती. रात्री 11 वाजता शिष्टमंडळ आदरणीय जरांगे पाटलांच्या माध्यमातून 4 ते 5 शिष्टमंडळ आणि राज्य शासनाची अशी 9 शिष्टमंडळ ती आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी रात्री बरोबर 3:30 वाजता मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि हे आरक्षण कशा पद्धतीने द्यावं त्यावरती आपल्याला देखील माहिती मनोजदादा जरांगे पाटील हे सगळे सोयरे या शब्दावरती अडून बसले होते. परंतु शेवटी रात्री 1 वाजता सांगितले तुम्हाला आरक्षण देऊ पण सगळे सोयरे हा शब्द टाकणार नाही. मनोजदादा जरांगे पाटील म्हणले हा जर शब्द नसेल तर मी उद्या निश्चितप्रमाणे आझाद मैदानावरती जाणार आहे. आणि हा शब्द ज्यावेळेस मनोजदादा जरांगेला मुख्यमंत्री साहेबांनी रात्री 3 वाजता फोन करून सांगितलं शिष्टमंडळाला तर ठीक आहे, सगळ्या अटी आणि शर्ती मान्य करून त्याच्या सगळे सोयरे हा शब्द टाका. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्या मराठा समाजाला न्याय मिळाला. तर रात्री काम 3:30 वाजता GR निघाला आणि रात्री 3:30 वाजता GR निघाल्यानंतर संबंध महाराष्ट्राभर नव्हे तर मुंबई वाशीमध्ये सर्व दिवाळी आपली साजरी झाली. आणि सकाळी देखील आज आपण पाहतो संबंध महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये वाडी वस्तीमध्ये मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी निश्चितप्रमाणे एक जल्लोष करतोय. याचं कारण निश्चित सगळे सोयरे म्हणजे आज आपल्याला माहिती आहे, आज आपला काका असेल, पुतणे असेल, आज आपल्याला कधी कधी आपलं स्वतः माझं जर कुणबीचं सर्टिफिकेट असेल तर माझ्या पत्नीला मिळत नव्हतं, परंतु आज ते हे आपल्याला मिळणार आहे, आपल्या मुलांना मिळणार आहे, आपल्या सर्व कुटुंबाला मिळणार आहे आणि याचा निश्चित फायदा आपल्या प्रत्येक मराठ्याला मिळणार आहे. आणि त्याचा येणाऱ्या काळामध्ये आपलं परत मराठा समाजाने घेतलं पाहिजे. काय काय म्हटले होते की मराठा समाजाला आरक्षण कसं भेटतो आम्ही बघू. अरे मराठा समाजाला आरक्षण कसं भेटतो बघू, हा मराठा समाज आहे. एकदा
अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.